राम राम शेतकरी मित्रांनो, आपला मक्का जसा जसा दिवस भरत येत <clears throat> तसं तसं आपलं <laughs> नैसर्गिक आपत्ती चालू झालेली आहे. कारण आमच्याकडे सुरुवातीला ऑक्टोंबरमध्ये कोणी मक्का लागवड करत नाही, त्याच्यामुळे खाद्य जे पशुपक्षी असतील यांना खाद्य राहतच नाही आहे. तर त्यामुळे आपल्या मक्यामध्ये असं भरपूर असं नुकसान करतायत. निसर्गानं त्यांना जे काही खाद्य दिलेलं असतं त्यातून हे आपण जे लागवड करतो त्यामध्येही खाद्य होऊन जात आहे. बोर आहे, असे भरपूर फळं पण आहेत त्यांना खायला. पण आता सध्या आपला मक्का अगोदर असल्यामुळे या अशा पद्धतीने आतमध्येही खातायत. विशेष म्हणजे <clears throat> हे थोडंसं राहिलं असतं तर काही अडचण नाही आहे, पण हे भरपूर प्रमाणात त्यांनी आतमध्ये बाणकोपऱ्यांवर तर तसं भरपूरच आहे. या अशा पद्धतीने खातायत. याच्यात काबरा, मिठू, त्या चिड्या बघा, पण आपल्या आपल्या शेतात बांधवर झाडे भरपूर प्रमाणात असतात. बघा आता इथेही आता बघू शकतायत तुम्ही कशी उठतात. तर शेतकरी मित्रांनो, ते एक साहजिक आहे. आपण मध्यंतरी हे जो आपण डुकरांचे औषध बनवलेलं आहे हे आता अशा पद्धतीनं ठेवावं लागलं होतं. शेवटी नेमकं आपण ज्या वेळेला फवारणी करून देत होतो, माझीही गलती आहे तिथे, आपण जमिनीवर फवारणी करत होतो, तर त्यामुळे ज्या दिवशी पाणी चालू राहिलं त्या दिवशी येऊन जात होते, म्हणजे आलेले होते. एकदा बी आलं होतं, आले होते, त्याच्या आतमध्ये नुकसान केलेलं होतं. आता एक दिवस आपण फवारणी करून घेतली आणि लगेच रात्र पाळी पाणी चालू होतं, त्यामुळे येऊन अजून प्लस बघा नुकसान करून गेलेले होते ते. हे थोडंही नाही नुकसान, जास्तच आहे की पूर्ण आतमध्ये या पट्ट्यामध्ये त्यांनी चांगलं नुकसान केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे त्यांच्याही नशिबात आहे, ते खातीलच. हे बघू शकतायत, हे इतकं नुकसान केलेलं आहे. एका दिवसामध्ये ते जेव्हा आले होते समजा, ते एका दिवसाचे नुकसान आहे. त्यानंतर आपण चांगलंच फवारणी झाडांवरच केली, त्या दिवसापासून मात्र त्रास कमी झाला, म्हणजे येणं बंद झालेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, ते येणं बंद झाले, पण हे आता मिठ्ठू हे जो पक्षी आहेत, हे आतमध्ये पण नुकसान करतायत. बाणकोपऱ्यांवर ठीक आहे, पण आतमध्येही चांगलं नुकसान करतायत. आता आपला मक्का भारी आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला उत्पन्न येईल त्या वेळेला बघा, अजून उत्पन्न आपलं कमी दिसेल. काही शेतकऱ्यांना, आता शेतकऱ्यांना तर नाही, पण काही जो वेगळे शेतकरी आहेत ते म्हणतील उत्पन्न इतकं कमी का आलं? तर शेतकरी मित्रांनो, ओरिजिनल कहाणी हीच असते, जोपर्यंत आपल्या घरात येत नाही तोपर्यंत आपलं नाही आहे. ज्या दिवशी घरात येईल ते आपला बापाचे आहे. शेतकरी मित्रांनो, मक्का लागवड पेर म्हणजे जे काही आपण खतं दिलेले आहेत, परिणाम कसे भेटले आहेत, SR कल्चरचे रिझल्ट किती भारी आहेत, हे सर्व आपल्याला दिसतंय. पण हे नुकसान पण दिसायला पाहिजे. आता भरपूर किंवा समजा हे आपल्याला पहिली गोष्ट जे आलं ते दाखवतो आपण. आता समजा माझ्याकडे तर कोणी ज्या दिवशी समजा मक्का काढेल मी, समजा माझ्या मनात कपट असेल तर मी कोणाला सांगणार पण नाही कधी काढेल, कधी विकून टाकेल आणि पावती डुप्लिकेट बनवून दाखवू शकतो. पण नाही, आपल्याला ते पटत नाही. आज कधी पण समजा जे उत्पन्न येईल ते आपण दाखवणार आहेत. हे जो नुकसान झालेलं आहे हे तर आपण झालंय झालंय, आता याला पाणी देण्याची गरजच नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, मक्का दांडगा होता आणि उत्पन्न कमी आलं, हे मेन कारण असू शकतं. कारण आपलं नुकसान बी डुकरांनी बी केलेलं आहे, प्लस पक्षी करतायत आणि आपल्याला जे उत्पन्न येईल ते जे आपण दाखवणार पण आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, कसं असतं, एक खोटं बोलण्यासाठी हजार खोटं बोलावं लागतात. त्यापेक्षा जे समोर आहे ते दाखवून दिलं किंवा सांगून दिलं तर माणसाला टेन्शन राहत नाही. ह्या पद्धतीने मक्का आहे आजच्या कंडिशनमध्ये. आता याला पाण्याची गरज नाही आहे, आता तयार होतोय, दाणेही परिपक्व झालेले आहेत. पण या डुकरांनी थोडं नुकसान केलेलं आहे आपलं. आपलं नियोजन करूनसुद्धा त्या काही आपल्या गलत्या आहेत, त्यामुळे ते येऊन नुकसान करून गेलेले आहेत. म्हणजे एका दिवसात हे पूर्ण झालेलं नुकसान आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, ज्या दिवसापासून आपण हे डब्बे भरले, असं दर टप्प्याला ठेवून दिलेलं आहे आणि फवारणीमध्ये असं वरतून मारून देतोय, त्या दिवसापासून मात्र आपलं नुकसान झालं नाही आहे. काहीतरी जास्त नुकसान होतं तेव्हाच माणस शेतकऱ्याला पण कळतं, जसं मला. नाही तर मी जमिनीवर मारत होतो, पाणी दिलं गेलं की त्याचा वास येत नव्हता, त्याच्यामुळे नुकसान झालं. आता रमेश भाऊ पोल यांनी ते सुचवलं की बुवा तुम्ही झाडांवर मारायला पाहिजे. त्या दिवसांपासून झाडावर मारतोय 2 दिवसाआड, तर आपलं त्या दिवसापासून नुकसान टळलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मक्का जो येईल तो येईल, बघू आता किती येतो तर. धन्यवाद.